नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकोणतीस सप्टेंबर वार सोमवार रोजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आवक दोन हजार, किमान दर दोनशे एकतीस, कमाल दर चौदाशे एक्क्याऐंशी, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल. येवला अंदरसुल आवक एक हजार, किमान दर दोनशे पंच्याहत्तर, कमाल दर बाराशे, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक पाच हजार, किमान दर दोनशे, कमाल दर अकराशे चोपन्न, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये क्विंटल. मनमाड आवक पाच हजार, किमान दर सातशे, कमाल दर बाराशे एकवीस, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक नऊ हजार, किमान दर चारशे, कमाल दर एकोणावीसशे नव्याण्णव, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल. धन्यवाद. शेवटपर्यंत व्हिडिओ.